इयत्ता सहावी इतिहास पाठ सहावा जनपदे आणि महाजनपदे या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. जनपदे म्हणजे काय? उत्तर, वैदिकोत्तर कालखंडात भारतीय उपखंडात जी छोटी छोटी राज्ये अस्तित्वात आली त्यांना जनपदे असे म्हटले जाते. 2. महाजनपदे म्हणजे काय? उत्तर, भौगोलिक विस्तार वाढून अधिक बलशाली झालेल्या जनपदांना महाजनपदे म्हणतात. 3. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली? उत्तर, बौद्ध धर्माची पहिली परिषद मगध राज्याची राजधानी राजगृह येथे झाली. 4. वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? उत्तर, वजनमापांची प्रमाणित पद्धत नंदराजांनी सुरू केली. प्रश्न दुसरा सांगा पाहू. 1. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. उत्तर, अश्मक. 2. जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची असे. उत्तर, गणपरिषद. 3. ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाई. उत्तर, संथागार. 4. गौतम बुद्ध गणराज्यातील होते. उत्तर, शाक्य. 5. चतुरंग सैन्य. उत्तर, ही चार दले मिळून तयार होई: पायदळ, घोडदळ, रथदळ व हत्तीदळ. तिसरा प्रश्न आहे, जोड्या जुळवा. अ गट. 1. संगीती, जोडी आहे परिषद. 2. धनानंद, जोडी आहे नंदराजा. 3. पाटलीग्राम, जोडी आहे अजातशत्रू. चौथा प्रश्न आहे, भारतातील विविध घटक राज्ये व त्यांच्या राजधान्या यांची यादी तयार करा. उत्तर, घटक राज्य आणि राजधानी. 1. आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी आधी हैदराबाद होती, आता आहे अमरावती. 2. अरुणाचल प्रदेश इटानगर. 3. आसाम दिसपूर. बिहार पटना. छत्तीसगड रायपूर. गोवा पणजी. गुजरात गांधीनगर. हरियाणा चंदीगड. हिमाचल प्रदेश शिमला ही उन्हाळी राजधानी आहे आणि धर्मशाळा ही हिवाळी राजधानी आहे. 10. झारखंड रांची. कर्नाटक बंगळूर. केरळ तिरुवनंतपुरम. मध्य प्रदेश भोपाळ. महाराष्ट्र मुंबई. मणिपूर इम्फाळ. मेघालय शिलाँग. मिझोरम ऐझवाल. नागालँड कोहिमा. ओडिशा भुवनेश्वर. पंजाब चंदीगड. राजस्थान जयपूर. सिक्कीम गंगटोक. तामिळनाडू चेन्नई. तेलंगणा हैदराबाद. त्रिपुरा अगरतळा. उत्तर प्रदेश लखनौ.
उत्तराखंड देहरादून ही हिवाळी, गैरसैन ही उन्हाळी. पश्चिम बंगाल कोलकाता. आणि आता केंद्रशासित प्रदेश, त्यातील पहिला अंदमान आणि निकोबार बेटे यांची राजधानी पोर्ट ब्लेअर. चंदीगडची चंदीगड. दादरा व नगर हवेली आणि दीव दमणची दमण. दिल्ली नवी दिल्ली. जम्मू आणि काश्मीर श्रीनगर उन्हाळी, जम्मू हिवाळी. लडाखची लेह, लक्षद्वीपची कवरत्ती, पुदुचेरीची पुदुचेरी.